नमस्कार मैत्रिणी, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण प्रिन्सकट ब्लाउजची कटिंग पाहणार आहे, पण आज आपण पेपर कटिंग ठेवून कटिंग करणार नाहीये, आपण डायरेक्ट कटिंग शिकणार आहे. मी त्यासाठी 1 मीटर फॅब्रिक घेतलेले आहे आणि 80 सेंटीमीटर अस्तर घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण अस्तरवरती कटिंग करणार आहे. सुरुवात करूया. मापे पाहूया. उंची आहे 12 इंच, छाती आहे 32 इंच, कंबर आहे 27 इंच, मागचा गळा 9.5 इंच आहे, पुढचा गळा 6 इंच आहे, टक्स पॉइंट 8 इंच आहे, मुंडा 7 इंच आहे, खांदा 2 इंच आहे, शोल्डर 9 इंच आहे, बाही उंची 3.5 इंच आहे, दंडघेर 11 इंच आहे. आता आपण बॅक पॅटर्न करणार आहे, त्याची पहिली कटिंग पाहूया. खालच्या साईडने आपण एक लाईन ड्रॉ करून घेऊया 1.25 इंचावरती स्ट्रेट अशी. आता आपण उंचीचं माप टाकूया. सर्वप्रथम उंचीमध्ये 1 इंच, उंची 12 आहे, त्याच्यामध्ये 1 इंच मिसळून ती 13 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. इथून आपण 4.5 इंच शोल्डर टाकणार आहे. 9 इंच शोल्डर आहे, त्याचा आपण 4.5 हाफ करणार आहे आणि हाफ वरती मार्किंग करून घेणार आहे. 4.5 वरती मार्क करायचा आहे आणि मुंडा पण आपण 4.5 वरतीच टाकायचा आहे. आणि ही लाईन स्ट्रेट ड्रॉ करून घ्यायची. इथे आपण एका छातीचा चौथा पार्ट म्हणजे छाती 32 आहे, छाती 32चा चौथा पार्ट 8 होतात. 8 इंचावरती 1.5 इंच प्लस करणार आहे. 1.5 इंच आपण शिलाईसाठी मार्जिन ठेवतो, ते 1.5 इंच आहे, ते आपण प्लस करून घेणार आहे. 9.5 इंचावरती आपण मार्किंग करून घेणार आहे आणि एक 8 इंचावरती पण मार्किंग करून घ्यायची आहे. आणि इथून आपण 1 इंच बाहेरच्या साईडला घेणार आहे मुंड्यासाठी आणि आपण मुंड्यासाठी तिरकी रेष ड्रॉ करून घेणार आहे. इथून आपण 0.75 इंच बाहेरच्या साईडला घेणार आहे आणि मुंड्याचा शेप देणार आहे. हा मागच्या मुंड्याचा शेप आहे, तो आपण देऊन घेऊया.
खांद्यापासून खांदा 2 इंचावरती आहे, 2 मध्ये अर्धा इंच मिसळून 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. पुढचा गळा 6 इंचावरती आहे, 6 इंचावरती एक मार्क, सॉरी मागचा गळा 9 इंचावरती आहे, तर आपण 9 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची आहे. आणि इथे एक बॉक्स ड्रॉ करून घेऊया मागच्या गळ्यासाठी. आता खाली आपण खांद्याचं कमरेचं माप टाकणार आहे. कंबर आपली आहे 27 इंच, 27चा चौथा पार्ट, 6.75 वरती एक मार्किंग करून घेणार आहे. आणि 6.75 म्हणजे 6.5 आणि त्याच्यावरती 2 रेषा येतात, त्याला आपण 6.75 बोलतात. आणि पुढे आपण 1 इंचाचं टक्ससाठी मार्किंग ठेवणार आहे आणि 1.5 इंच पुढे मार्किंग करणार आहे आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. आपल्याला जो हवा आहे तो मागचा गळ्याचा आकार आपण इथे देऊ शकतो. मी पॅटर्नचा करणार आहे म्हणून मी हे गळ्याचा आकार नंतर न कट करते. अशा प्रकारे आपला बॅक कट झालेला आहे, ड्रॉ करून झालेला आहे. आता आपण अर्धा इंच डाऊन करूया शोल्डरला. शोल्डर अर्धा इंच डाऊन करताना आपण एरवी शोल्डरच्या बाजूनी गळ्यापासून शोल्डर पर्यंत डाऊन करतो, पण आता हे मेजरमेंट खूप छोटं आहे, म्हणजे याची छातीही छोटी आहे, उंचीही छोटी आहे, म्हणून गळ्याच्या साईडने अर्धा इंच डाऊन करायचं आहे. या बाजूने अशी तिरकी रेष डाऊन करून घ्यायची, म्हणजे गळा हा शोल्डरला उतरणार नाहीये. आता हा संपूर्ण कटिंग झालेला आहे, हे कटिंग करून घेऊया आपण. आता हे आपण कट करून घेऊया. आता आपला बॅक कट झालेला आहे. आता आपण बॅकला या पद्धतीने इथे ठेवून घेणार आहे. खालून 1 ते 1.5 इंचाचं अंतर सोडून ठेवणार आहे आणि बॅकला ॲज it is draw करून घेणार आहे आपण.
आता आपण शोल्डरचं मार्किंग करून घेऊया. शोल्डर आपलं 4.5 वरती ठेवलेलं होतं, आपण इथे शोल्डरचं मार्किंग करून घेऊया आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया इथे. आणि इथून आपण एक लाईन ड्रॉ करून घेऊया अशी. आता आपण पुढील मुंडाचा शेप देऊन घेणार आहे. इथून आपण अर्धा इंच करणार आहे आणि पुढच्या मुंडाचा शेप देऊन घेणार आहे. आता टक्स पॉइंटची उंची 8 इंचावरती आहे. 8 इंचावरती आपण एक मार्किंग करून घेणार आहे आणि या साईडने आपण 3.5 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. आणि इथून खालच्या साईडने पण आपण 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता आपण या साईडने 1 इंच बाहेरच्या साईडला घ्यायचा आहे आणि 1 इंच आतल्या साईडला घ्यायचा आहे आणि एक त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. आता हे 2 इंच आपण जे आपण एक्स्ट्राचे घेतलेले ते 2 इंच आपण कमरेच्या साईडने बाहेरच्या साईडने घ्यायचे आहे. म्हणजे आपण हा दाब जो करणार आहे त्याच्यामुळे जो कमीपणा येईल तो आपण इथे कमरेच्या साईडने वाढवून घेणार आहे आणि इथे स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि इथून हा क्रॉस मध्ये जॉईन करायचा आहे. आता इथल्या साईडने हा कमीपणा येईल तो अर्धा इंचाने वाढवून घ्यायचा आहे खालच्या साईडने आणि इथून इथे क्रॉस लाईन ड्रॉ करायची आहे. इथून इकडे क्रॉस करायची आहे. आता इथून आपण 1 इंच खाली यायचं आहे प्रिन्स कटचा शेप देण्यासाठी. आता इथून शेप देऊया आपण प्रिन्स कटचा.
आता आपण हे कट करून घेऊया.
माझे जर झोप नीट झाली नाही तर माझा पुढचा दिवस खूप थकलेला जातो आणि जोपर्यंत तू झोपत नाहीस ना तोपर्यंत मला झोपच येत नाही. म्हणून म्हणतेय प्लीज.
आता आपले पार्ट कट झालेले आहेत फ्रंट आणि बॅकचे. आता आपण स्लीवची कटिंग करणार आहे. स्लीवसाठी सर्वप्रथम खालच्या साईडने कापड जे खालीवरती आहे व्यवस्थित नाहीये ते आपण सर्वप्रथम व्यवस्थित करून घेणार आहे. एक लाईन ड्रॉ करून त्याने कट करून घेणार आहोत आपण. आता हे डबल कापड आहे, आता आपण याला चार पदरी करणार आहे. हे बघा या पद्धतीने, आणि खालून एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि याच्यावरती आपण आता स्लीवचं माप टाकणार आहे. स्लीव्ह आपली 3.5 इंचाची आहे. 3.5 मध्ये 1 इंच मिसळून घ्यायचं आहे. 4.5 वरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि एक मार्किंग 3 इंचावरती करायची आहे. एक मार्किंग खालून 1 इंचावरती करायची आहे आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
हो अतिरेकी राव, ती कला अतिरेक समजून
आता दंडा घेर आपला 11 इंच आहे, म्हणजे 5.5 इंचावरती पहिली मार्किंग करून घ्यायची आहे. पुढे 1.5 इंचाचा मार्जिन ठेवायचा आहे. टोटल किती आहे? 7 इंच. 7 इंच आपण या रेषेवरती मिडलच्या रेषेवरती टाकून घ्यायचे आहेत.
आणि 7 इंचाचा इथे टेपला मधल्या साईडने फोल्ड करायचा आहे आणि आपण या पद्धतीने टेपला मी या पद्धतीने फोल्ड केलेला आहे आणि इथे एक मार्किंग केलेली आहे. आता ही मार्किंग वरती आपण स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेणार आहे. वरच्या साईडने आपण 1 इंच डाऊन यायचं आहे आणि आपण स्लीवचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता ही जी आपण लाईन ड्रॉ केलेली आहे खालची ती क्रॉस करून घेणार आहे. या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. हे बघ, स्लीवचा माझा शेप रेडी झालेला आहे. आपण आता ही कट करून घेऊया. आता आपण ही स्लीव्स कट करूया. या पद्धतीने आपली अस्तरवरती कटिंग झालेली आहे. हीच कटिंग आपण ठेवून मेन फॅब्रिक वरती कट करणार आहे. हे बघा, मी ब्लाऊज पीस वरती अस्तर ठेवून सेट केलेला आहे. आता आपण थोडी थोडी मार्जिन सगळ्या साईडने ठेवून कट करून घेणार आहे. आणि मी काठ हा एका बाजूला सोडलेला आहे, म्हणजे आपण काठाची डिझाईन ही आपण नंतरच्या साईडने करणार आहे. हे आपण आता कट करून घेऊया. आता आपलं पूर्ण कटिंग झालेलं आहे. हे बघा, या पद्धतीने मी सेट करून ठेवत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.